पर्यावरण संवर्धनाचा वसा घेतलेल्या कोल्हापुरातल्या चार मित्रांनी पर्यावरणाचं रक्षण करा, पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असा संदेश देत कोल्हापूर ते लंडन पर्यंतचा दौरा केला. सत्तर दिवसांच्या या प्रवासात त्यांनी वीस देशांचा दौरा करत जलसंवर्धनाबाबत जनजागृती केली. जाणून घेऊयात त्यांच्या या प्रवासाबाबत.
पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी पाणी वाचवा निसर्ग वाचवा हा संदेश देत कोल्हापूरच्या चार मित्रांनी थेट लंडन गाठलं. प्रसिद्ध उद्योजक आणि विख्यात गिर्यारोहक हेमंत शहा, मदन भंडारी, प्रताप कोंडेकर आणि सुधीर बोरा यांनी पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत तब्बल सत्तर दिवस वीस हजार किलोमीटरचा थरारक प्रवास केला.
जगामध्ये जे चाललेलं जे काय पाण्याच्या बाबतीत असेल, निसर्गाच्या बाबतीत असेल, आज ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न फार भेडसावत आहे. आपल्या इथं सुद्धा अवेळी मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, पाऊस येतच नाही आहे. काही ठिकाणी अचानक बर्फ मोठ्या प्रमाणात पडतो, वादळ होतात. हा सगळा जो समतोल बिघडला आहे तो ह्या आपल्या निसर्गामध्ये. आपण निसर्गाचं संगोपन केलं नाही, चांगल्या पद्धतीनं झाडं तोडण्याचं काम केलं, ती झाडं लावली पाहिजेत आणि सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं तिथं त्या ठिकाणी आम्ही बऱ्याचशाच गोष्टी तिघा जणांनी समजून घेतलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. त्यातल्या काही आम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत.
पंधरा एप्रिल रोजी हा प्रवास सुरू करून अवघड परिस्थितीमध्ये प्रतिकूल तापमानाचा सामना करत त्यांनी स्वतःच्या वाहनातून वीस देशांचा दौरा केला आणि लंडनच्या भूमीवर तिरंगा फडकवला. सहा महिने तयारी करून सर्व देशांचा अभ्यास करून माहिती गोळा केली आणि हा दौरा एकत्रितपणे यशस्वी करून दाखवला.
आम्ही बघत सुरुवात केली की तिथं निसर्गासाठी लोक काय करतायत, राहणीमानासाठी काय करतायत, पिण्याच्या पाण्यासाठी काय करतायत, शेतीसाठी काय करतायत, अशा अनेक गोष्टीचा विचार करून आम्ही हे सगळे विचार करून पुढे सुरुवात करायची होती. त्याप्रमाणे सुरुवात केली. सुरुवात नेपाळपासून जी केली ते शेवट लंडनपर्यंत. पण या सगळ्या गोष्टी एक एक बघितल्यानंतर असं दिसतं की एकूण सगळीकडचं राहणीमान, त्याचा प्रदेश, तिथलं कल्चर खूपच वेगळं जरी असलं तरी सगळं समान होत राहतं जवळपास. मी एकूण सत्तर दिवसाचा प्रवास केला आणि सत्तर दिवस प्रवास करून विविध देश अनुभवले.
जर विचार केला, निसर्गाचा विचार केला, पाण्याचा जर विचार केला, ग्लोबल वॉर्मिंग अशा अनेक समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. त्याचा सर्वाचा दुष्परिणाम आपल्या आरोग्यावर होतोय. त्यामुळं तरुण पिढी असेल आणि सर्वच नागरिकांनी हा विचार करणं गरजेचं आहे आणि तो कृतिशील आणणं गरजेचं आहे. आणि हा विचार या तीन मंडळींनी संपूर्ण जगभरामध्ये पोहोचवलेला आहे. जनजागृती करणं आणि त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज पाणी जर वाचलं तर निसर्ग वाचेल, निसर्ग वाचला तर आपण वाचणार आहोत.
कोल्हापुरात आमची थीम ही होती की सेव्ह वॉटर सेव्ह नेचर, आणि तो संकल्प घेऊनच आम्ही हेमंतभाई शहा, मदन भंडारी आणि मी, आम्ही तिघजण ह्या इथून आम्ही निघालो. पाण्याच्या बाबतीत बघितलं तर पाण्याच्या कोल्हापूरमध्ये मुबलक पाणी, भरपूर हे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये डॅम्स आहेत, पण तरीसुद्धा आपल्याला कोल्हापूर शहराला कधी कधी टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतो. काही रिपेरीसाठी दोन दोन तीन तीन दिवस पाणी आपल्याला शहराला मिळत नाही. ही अवस्था आपल्या इथली आहे. बोर सध्या जे आहेत, बोरला पूर्वी पाणी भरपूर लागत होतं, आता बोरला चारशे पाचशे सहाशे सातशे फुटापर्यंत गेलं तरी पाणी आपल्याला या ठिकाणी मिळत नाही. याचाच अर्थ असा आहे की भूगर्भातली जी पाण्याची पातळी आहे ती कमी कमी होत निघाल्या आणि भविष्यात आपण ही जी काय सुधारणा नाही केली तर भूगर्भातलं पाणीसुद्धा या ठिकाणी बंद होणार आहे.
या अनोख्या प्रकारच्या जनजागृतीतून या चमूचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. एखादी कल्पना सुचणं आणि ती प्रत्यक्षात अंमलात आणणं ही बाब फारच कठीण आहे. ती या मित्रांनी करून दाखवून कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.